जिल्हा परिषद गटाचा कोणता उमेदवार आहे तुमच्या पक्षाचा?
आमच्या पक्षातून विठोबा पुजारी ॲडव्होकेट येत आहे, वंचित बहुजन आघाडी आणि
सध्या पंचायत समिती झेडपीचं इलेक्शन चालू आहे. ग्राउंड रिपोर्टसाठी आम्ही आलो. आपल्या लाडक्या बहिणीची, महिलांची पसंती जिल्हा परिषद पंचायत समिती कोणाला आहे?
आपले प्रकाश आंबेडकर यांची टाकी.
ओके. तुमची ताई? तुमची ताई? ओके, धन्यवाद. प्रमाणात प्रसिद्धी आहे किंवा चर्चेमध्ये कोणता उमेदवार आहे आणि आपण कोणत्या उमेदवाराला मतदान करणार आहात?
मी वंचित आघाडीला मतदान करणार आहे. विठोबा पुजारी काय नाही यांना मतदान मी करणार आहे.
या घटनेशिवाय आणि सध्या बाळासाहेब आंबेडकराशिवाय पर्याय नाही, म्हणून फक्त वंचित बहुजन आघाडी याच्याशिवाय तर पर्यायच नाही. कोणी कुठेही पळू द्या, पण वंचित बहुजन आघाडी हा देशाला सर्वोत्तम पर्याय आहे.
वंचित बहुजन
भरपूर आहे तिथं, पण शेवटी आता कसं आहे, जे काम करते त्यांना आपण मत करणार.
जनतेची पसंती काय आहे आता?
जनतेची काय आता तसं काय सांगता येणार नाही, पण आहे बऱ्यापैकी.
मनातली जनतेची?
जनतेची जास्त आता काय काय सांगू शकत माझ्या मनात आहे ते मी करणार नाही, तसं उघड सांगू शकत नाही.
तुमच्या मनातली काय?
कुरुल झेडपी गटातून विठोबा पुजारी यांना सेवाळी व कुरुल गावातून उत्स्फूर्त प्रतिसाद. कुरुल झेडपी गटातील सेवाळी गावात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विठोबा पुजारी यांना जनतेकडून मोठ्या प्रमाणात सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र ग्राउंड रिपोर्टमधून समोर आले आहे. प्रेस मीडिया चॅनलच्या ग्राउंड रिपोर्ट दरम्यान गावातील नागरिक, विशेषतः महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विठोबा पुजारी यांचे गॅस सिलेंडर हे निवडणूक चिन्ह असून गावातील महिलांनी यावेळी सिलेंडरच्या बटनावरच मतदान करणार असा ठाम निर्धार व्यक्त केलाय. वाढती महागाई, घरगुती खर्च आणि महिलांच्या प्रश्नांवर पुजारी यांनी घेतलेली भूमिका महिलांना भावत असल्याचे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. ग्राउंड रिपोर्ट दरम्यान महिलांनी सांगितले की विठोबा पुजारी यांनी अनेक सामान्य नागरिकांचे कोर्टातील प्रश्न पैसे न घेता सोडवले आहेत. गरिबांसाठी ते कायम उभे राहिले. याच सामाजिक बांधिलकीच्या जोरावर पुजारी यांना मोठ्या प्रमाणात जनसमर्थन मिळताना दिसत आहे. उमेदवार विठोबा पुजारी यांनी यावेळी बोलताना सांगितले की मी कायम सामान्य जनतेमध्ये राहून काम केले आहे. आता राजकारणाच्या माध्यमातूनही अधिक प्रभावीपणे सामान्य माणसाला न्याय मिळवून देणे, त्यांचे हक्क सुरक्षित करणे आणि अन्यायाविरुद्ध ठामपणे उभे राहणे हेच माझे ध्येय आहे. सेवाळे गावातील हा वाढता जनसमर्थनाचा कल पाहता कुरुल झेडपी गटातील लढत अगदी रंगतदार होत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. प्रतिनिधी Suraj Parve, press media news, Kurul.
सध्या पंचायत समिती झेडपीचं इलेक्शन चालू आहे. ग्राउंड रिपोर्टसाठी आम्ही आलो. आपल्या लाडक्या बहिणीची, महिलांची पसंती जिल्हा परिषद पंचायत समिती कोणाला आहे?
आपले प्रकाश आंबेडकर याचे टाके.
ओके. तुमची ताई?
प्रकाश आंबेडकर.
तुमची ताई?
आपले एकच नेता आहे ते.
ओके, धन्यवाद. जिल्हा परिषद गटाचा कोणता उमेदवार आहे तुमच्या पक्षाचा?
आमच्या पक्षातून विठोबा पुजारी ॲडव्होकेट येत आहे, वंचित बहुजन आघाडी, आणि यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर. आणि आमची अपेक्षा आहे तेच निवडून यावं आणि आम्ही पण प्रयत्न त्यांच्यासाठीच करतोय.
ओके. मावशी नमस्ते, आपलं नाव काय? होय. काय काम करताय?
शेरड लागता.
किती आहेत शेळ्या?
पाच आहे ते.
बरं, सध्या पंचायत समिती जिल्हा परिषदेचं इलेक्शन लागले, त्या संदर्भात आपण आता कोणत्या पक्षाला मतदान करणार आहेत?
Gas cylinder.
कोणता उमेदवार कोण आहे?
पुजारी.
बरं, धन्यवाद.
नमस्ते.
आपलं नाव?
गोपीनाथ सगजन गोपीनाथ रणदिवे.
सध्या सोहाळे गावामध्ये काय काय अडचणी आहेत?
सवाळ्या गावात काय अडचण नाही बाबा, काय करू वाटलं करणार तर आता गाववाल्याने ठेवली ना, आता तुम्ही काय करता?
रस्ते, पाणी?
ह्यो काही रस्ताच करा.
कोणता नेता वगैरे इथे येऊन आश्वासन देऊन?
कोण आम्हाला आला नाही, तुम्हीच पहिला हा.
सध्या आता आपण कुणाला मतदान करणार जिल्हा परिषदमधून?
हो का, आमची पोरं आहे ती का ना, आम्ही त्यांच्या मागं आहोत.
बरं.
हां, समजा आमचा समाज आहे का नाही, आम्ही त्यांच्या मागं आहोत.
कोणत्या चिन्हाला आपण मत टाकणार आहात?
गॅस सिलेंडर म्हणाय बी येत नाही बाबा मला.
बरं.
हां.
धन्यवाद.
दास भालेराव.
बरं.
माझे शारदा विक्रम भालेराव.
बरं, काय जनता तुमच्या मनात काय आहे सध्या पण इलेक्शनच्या बाबतीत?
आमच्या मनात का बाळासाहेब आंबेडकर आमचा नेता आणि आम्ही त्यांना गॅसच्या टाकीपुढं आम्ही बटन दाबून मतदान.
तुमचं
बाळासाहेब आंबेडकर आंबेडकर आमचा नेता, त्यांना गॅसच्या टाकीला आम्ही बटन दाबून विजय करणार.
त्यांनाच का टाकणार आहोत?
ते आमचा आहे ना, आमचा आहे ते.
आहे तर आमच्या आहे ते. मग आमच्या आम्हालाच होणार, मग काय दुसरी होते ती का?
बरं. बरं, ठीक आहे, thank you. नाव काय?
माझं नाव गुंजा.
गाव?
सवाळा.
आपण जिल्हा परिषदला कोणत्या उमेदवाराला मतदान करणार आहात?
Gas cylinder.
तुमचं नाव सांगा.
अफसर अली मौला शेख. अफसर अली मौला शेख. मी सवाळगावचा रहिवासी आहे. आमच्या गावात आता 15 वर्ष झाले जिल्हा परिषदला प्रत्येक उमेदवारांनी घेतात, आश्वासन देऊन घेत आमचे. अजून आमच्या गावात एकही काम नाही, ना रस्त्याचं, ना पाण्याचं, ना लाईटची सोय नाही. प्रत्येकजण येऊन आश्वासन देऊन जाते. आम्ही वंचित बहुजन आघाडी या मतदाराला मतदान करणार.
मला ओके म्हणा. सध्या आपण सोहळे या गावी आलेलो आहोत. जिल्हा परिषद गटासाठी आपण कोणत्या उमेदवाराला मतं देण्यासाठी इच्छुक आहात?
आम्ही वंचित बहुजन आघाडी या पक्षाला आम्ही उमेदवार आपलं मतदान करणार आहे.
त्यांनाच का देणार?
ते आमचं आंबेडकर चळवळीचं आहे. तर आता जे जे उमेदवार पहिले येऊन गेले, नुसतं आव्हान देऊन देते, आत्ता करू मग करू. आता ही रस्ता आहे ती 2-3 वर्ष झाले केले नाहीत. आता गेल्या बारीनं शेला गोडशे आलते, ते पण आले, हे करू, आमच्या समाज मंदिराचं पण बोलले, करू म्हणते पण करत नाहीत, नुसतं आव्हान देऊन जाते ते. त्यासाठी आम्ही आम्ही वंचित बहुजन आमच्याच व्यक्तीसाठी आम्हीच मतदान करणार आणि आमचा उमेदवार निवडून आला तरी आमची कामे ते करूनच देणार आमच्यासाठी. आम्हाला 101% त्यांचा अभिमान आहे.
आपण सध्या सोहळे गावामध्ये आलेलो आहोत. सध्या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुका लागलेल्या आहेत. त्या संदर्भात जिल्हा परिषदसाठी आपल्या गटातून कोणता उमेदवार आपल्याला अट्रॅक्टिव्ह दिसतो किंवा कोणत्या पक्षाविषयी आपल्याला काय सांगायचं?
ॲडव्होकेट पुजारी साहेब, विठोबा पुजारी साहेब वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांनाच आमचं वोटिंग जाणार. आणि आतापर्यंत भाजप म्हणा, राष्ट्रवादी म्हणा, त्यांनी गावाचा विकासच केला नाही. सोहळा गावात थोडासुद्धा विकास नाही. जे आल्यात फक्त स्वतःची कामं बघितल्यात, त्यांच्या त्यांच्या मार्फाने त्याची निघून गेल्या. आणि एकदा वोटिंग झालं का परतच्या नंतर आमच्याकडे बघायला येत नाही. थोडक्यात उदाहरणार्थ हा रोडचं काम मला वाटते 6-7 महिन्यापूर्वी आलं होतं, पावसाच्या आधी आलं होतं, तरी नुसतं उकर आणि मुरुम टाकतो म्हणतात आणि टाकत नाहीत. त्या रोडचं काम अधुरच ठेवलेलं आहे. आणि आमच्या समाजाचा नेता म्हणून विठोबा पुजारीला सोहळ्यातून कमसे कम 100% तर मतदान टाकण्याची 80 ते 100% वोटिंग होईल सोहळ्या गावातून.
मावशी नमस्ते. सध्या पंचायत समिती झडपीचं इलेक्शन चालू आहे, निवडणुका, तर आपल्या भागामध्ये सुद्धा उमेदवार येऊ लागलेत, जाऊ लागलेत. त्या संदर्भात जनतेच्या मनामध्ये कोणता उमेदवार आहे आणि आपण कोणत्या उमेदवाराला, कोणत्या पक्षाला, कोणत्या ह्याच्यातून आपण बघताय चिन्हाला? तुमचं नाव काय?
माझं नाव बेबी त्र्यंबक वाघमारे.
हां.
गॅस सिलेंडरला माझं मत.
तुमचं नाव काय?
मोहन आनंद रणदिवे.
इथं पंचायत समिती जिल्हा परिषद गटामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये निवडणुका लागलेल्या आहेत. कुरुलमध्ये कोणत्या उमेदवाराला जास्त प्रमाणात प्रसिद्धी आहे किंवा चर्चेमध्ये कोणता उमेदवार आहे आणि आपण कोणत्या उमेदवाराला मतदान करणार आहात?
मी वंचित आघाडीला मतदान करणार आहे. विठोबा पुजारी काय नाही यांना मतदान मी करणार आहे वंचित आघाडी.
जनतेचं काय म्हणणं आहे ते आपण ऐकून घेऊया.
नमस्कार, मी सुशांत आहे. मी सोहाळे या गावी राहतो. आता माझ्या मित्राबरोबर आलेलो मी. मग ग्राउंड रिपोर्टचं जर म्हणायला गेलं तर काय होतंय, गेल्या पंचवार्षिकला आम्ही शैलाबाईला निवडून दिलं होतं की फक्त मतदानच्या वेळेस आली, त्यानंतर आलीच नाही. मग आता आम्ही एक असा विचार केला की बाहेरला आम्हाला कोणीही नको आहे, आम्हाला इथला प्रॉपर उमेदवार पाहिजे. त्यासाठी आमच्या म्हणजे पूर्ण तरुणांचा जर विचार केला तर त्यांचं पूर्ण मत आहे की ॲडव्होकेट विठ्ठल पुजारी साहेबांना आपण निवडून द्यायचा, कारण ते प्रॉपर आपल्या भागातले आहेत आणि पेशवाईन बघायला गेलं तर ते वकीलसुद्धा आहेत आणि ते वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. त्यामुळे आम्ही त्यांना प्रचंड बहुमतानं विजय करणारच आणि त्यांचा झेंडा आम्ही अटकेपार नेणार. हे पूर्ण आमच्या तरुणाईच्या मनात आहे.
इतर उमेदवाराविषयी जनतेला काय आवाहन करणार आणि वकील साहेबांविषयी?
आता बघा, इतर उमेदवाराचं जर बघायला गेलं तर एकही उमेदवार आमचा प्रॉपर नाही आहे, सगळे बाहेरचे आहेत, निवडून येतात बाहेरच जातात, इकडं कोण येतच नाही. बघायला गेलं तर सोहाळे कुरुल रस्ता तसाच आहे, आमच्या गावाला ST नाही, कुठलीही सोयीसुविधा नाही. त्यामुळं आम्ही प्रॉपरचाच उमेदवार निवडून देणार आणि ते आम्हाला साध्य करण्यासाठी आम्ही ॲडव्होकेट विठ्ठल पुजारीलाच निवडून देणार.
मध्ये जनतेचं मत घेत आहोत. आपणाला काय सांगायचं आहे पंचायत समिती ZP याविषयी?
सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रात पूर्ण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक चालू झाल्या आहेत. सर्व पक्षांची वर्दळ चालू आहे, पण देशाला ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना दिली आहे, त्या घटनेशिवाय आणि सध्या बाळासाहेब आंबेडकराशिवाय पर्याय नाही. म्हणून फक्त वंचित बहुजन आघाडी याच्याशिवाय तर पर्यायच नाही. कोणी कुठेही पळू द्या, पण वंचित बहुजन आघाडी हा देशाला सर्वोत्तम पर्याय आहे.
वंचित बहुजन आघाडीलाच का आपण मत देतो?
कारण वंचित बहुजन आघाडी अशी आहे सध्या की वंचित बहुजन आघाडीनं आत्तापर्यंत कुणी नाही हे RSSला सुद्धा टक्कर दिली आहे. त्यात वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा सुजाता आंबेडकर असतील, ते फक्त ही ताकद ही फक्त वंचित बहुजन आघाडीमध्येच आहे. आणि घटना जर वाचवायची असेल तर वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय नाही.
स्थानिक पातळीवरील विषय काय आहेत आपल्या जनतेच्या अडीअडचणी?
आता नेहमीप्रमाणे लाईट, पाणी, रस्ते हे तर आहेतच, पण आजकाल शिक्षणाशिवाय पर्याय नाही. शिकला तोच दरकाळी पुढे, म्हणून बाबासाहेबांनी सांगितले शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
या मतदारसंघामध्ये रती महारथी उमेदवार उभे आहेत.
हा, त्याप्रमाणे जे ते पळणार पळणार आहे, पण आपल्याला जे आपल्या समोर ध्येय आहे ते ध्येय बघूनच आपल्या पुढे पळायचं आहे.
Thank you.
करणार.
वंचितलाच का?
वंचितला आमचा पक्ष आहे ना.
धन्यवाद.